Comedy Bite.
Nakhwa, येऊ का?
नाही.
हा, मी येते.
अरे मग येवाच आहे, मग निमगी ते कला.
ते सोड, बरी नाश्त्याला काय आहे का?
अरे माझे चहाचे वांदे झाले ना, याला नाश्ता पाहिजे.
कला?
अरे नाखवीन कोण नाही.
हा, आज रक्षाबंधन आहे नाही, ती पुण्याला गेली असेल.
तिथं माझे मावशीच्या घरा गेले काजूनेस.
तर ते कोण भाऊस आहे तिचा?
अरे भाऊस बिऊस कोण नाही तिचा, तो आमचा जरा कजा लागला.
कला कण्यावर ना?
अरे मला पुण्याला वारते रक्षाबंधनला.
मग जावाचा नाही ग?
ए, तू काही येरास का? मी ते पुण्याला जावाचू नटे माझी मानलेली बहीण Rakhi बांधायला लागली, मग तिला कोण बघायचं?
मी आहे की नाही?
ए.
म्हणजे मी Rakhi बांधीन.
ना Rakhi बांधून काय द्यायचा हलवा? हा काय तू पर न माझी बहीण तुला कला Rakhi बांधील?
ते वाय.
मग तेच आहे, मी पाहिजे का नाही Rakhi बांधायला? मग तेच मी नाखवीनला सांगते, पण ती समजीस ना.
आता फोन करून बघ ना, येईल पाणी.
असं सांगतेस? चालेल, फोन करते. हॅलो हॅलो, गो ये ना घरा.
नाही, मी नाही येणार, कारण तुम्ही माझ्यासोबत पुण्याला नाही आलेले.
अगो पण मी कसा येऊ?
ट्रेननी या.
अगं कसा येऊ म्हणजे माझी बहिणीच आहे का नाही, मग मी तटे कसा येऊ?
मग माझा भाऊ नाही आहे, मला Rakhi बांधायला जायला नको?
अगं मग तू जाणं.
तुम्ही या बरोबर.
विसरून तेच तू लाग येऊन माझ्या मावशीच्या घरा गेलीस, त्याच्याबद्दल पुण्याला गेलीस ते बरं नसेल जायला.
जाणार तर तुमच्या बरोबरच.
अगं जाणं, तू जाणं, तू नाही गेली ना तुझा भाऊस मोर पक्का रागवेल.
रागवेल? त्यांना जर माहिती पडलं तुम्ही मला पुण्याला पाठवलं नाही तर ते तुम्हाला सोडून काढतील.
हो, तू तुझ्या भावाचं सांगू नको काय, ते अर्ध येर आहे, या आता काय करते माहिती नाही.
ते काय नाही, ते तुम्ही तुमचं बघा.
अगं पण ऐक ऐक, अगं असला ठेवला फोन.
काय झालं?
ए यायला ती.
जा असला म्हणा, आता नाश्ता नाही मिळाला का? मानास काहीतरी करायला लागेल आता.
म्हणजे नाश्ता करायसाठी तुला नाखवीनं वार सांगितलं बसलं असलं तुझे तर कोण आहे गं?
नमस्कार Nakhwa.
हे साल्या तू?
Nakhwa, तुम्ही मला शिवी देताय?
हो.
काय?
नाही म्हणजे ते हिंदीमध्ये बोललो मी साल्या. योटे कसा याला सांगतील ना काही नाखवीन कोंबली म्हणा.
काय Nakhwa, कुठे?
नाही मी काय नाही केलं, मी काहीच नाही केलं.
मग काहीतरी करा, मला आतमध्ये बोलवा.
हा हा ये ये ना ये बसा.
काय मग तुमची बहीण दिसत नाही ती?
हा माझी बहीण कोण?
अहो असं काय करता, तुमची बहीण नितिका.
हा नितिका. कोण?
Nakhwa, तुम्हाला बघायला आलो होतो आणि तुम्ही आमची भेट करून दिलेली.
काय नितिका नाव सांगितलं का तुला?
नितिकाच नाव आहे ना?
नाही म्हणजे आम्ही तिला घरात नितू नितू बोलतो ना, त्यासाठी तिचं ते खरं नाव लक्षात नाही आलं मला.
असं? मग कुठे आहेत त्या?
कोण?
नितिका.
नितिका. हा हा, लग्न लग्न झालं तिचं.
काय लग्न झालं? मला का नाही बोलवलं?
पळून पळून जाऊन लगीन केलं तीन.
अरे देवा,
गेली कटकट एकदाची.
कटकट
म्हणजे झटपट झटपट गेली एकदाची. तवापासून मी तिचं थोबरले बघी.
असू द्या Nakhwa, जाऊ दे तिला. आणि हो, जयाचं काय झालं?
जयाला काय झालं? खाऊन पिऊन टणटणीत आहे.
तसं नाही, म्हणजे बाळाचं काय?
कोणाचं बाळ?
अहो जयाच्या बाळाचं. जया पोटाशी होती ना?
जयाचं बाळ? हा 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 हा, ती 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 पोटाशी नव्हती, पोटाशी नव्हती, जरा गॅस झाला फक्त, बाकी काय नाही. आता बरी.
आणि लग्न?
कोणाचं?
जयाचा.
हा, नाही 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 झालं.
म्हणजे अजून सिंगल आहे?
हा नाही, पण हे सोयरीक बनली, सोयरीक बनली तिची. आता पुढच्या महिन्याच लगीन आहे.
काय पावसाळ्यात लग्न?
हो, आमच्या इथे करता, आम्ही करतो पावसाळ्यात लगीन, तोच मुहूर्त आहे.
हा कुठला महाराज आहे जो पावसाळ्यात मुहूर्त काढतो?
ते सोड, पण तुझी काय गाठ बांधली का नाही?
तुमची गाठ बांधली हो, पण आमची गाठ बांधायला दोरीच सापडत नाही. आणि जिथून बांधेन असं वाटतं ना तिकडून कैची घेऊन लोक दोरी कापायला तयार असतात.
यायला माना वाटला आमच्यासाठी असं होते, पण तुमचे ठेव.
काय झालं?
नाही म्हणजे अचानक आज अटे कसा तू?
रक्षाबंधन आहे ना, म्हणून म्हटलं बहिणीला सरप्राईज द्यावा. बोलवा सुगंधाला.
कोण सुगंधा?
माझी बहीण, तुमची बायको.
हा हा हा, थांब आता बोलवी ते, थांब.
असलं हिला तर करणार याला सांगितलं की नाही घराने ते प्रश्न निघून निघून माझं डोकं खाल. आता काय करू मी? शे, नाखवीन मिळाली, नाखवीन मिळाली.
Nakhwa काय झालं?
अरे नाखविणीचा भाऊ साहेब आहे.
अरे वा,
काय काय बरं, जा आटी मार, जा आटी मार जा. अरे तो रक्षाबंधनला आलाय.
बरं आहे. आता नाखवीन वारीस नाही.
अरे काय नाखवीन वारीस नाही? अरे तिला सांगतील की तुझा भाऊ साहेब की लढत लढत येईल नाही, याला माहिती पडलं युवाना खोंबली, तर त्यामुळे याला सांगतील की तुझी बहिणीस गेली रागवून तरी मला खोंबली. अरे मी करू ते काय करू?
बापरे, मग आता
आता एकच उपाय आहे, तुलाच नाखवीन व्हावं लागेल.
कोण मी नाखवीन जाते की नाही?
ए हो ना नाखवीन थोड्या टायमासाठी लगेच जा, तो लगेच जा.
नाही मी नाही.
नाही जायला गे बघ.
काय करशील? बलाना ठेवशील नाही? चालू मी.
खावटी बंद कर ना, काहीच खावा नाही तू.
काय माझी साईज तरी बघ ना.
अरे ते काय नाही, तू नुसती सारनेच बस.
साडी मी दाढी.
अरे तुला कोणचं थोडं दाखवायचं आहे, पदर दाखवून ठेव बस.
पण या आवाज.
अरे तू काय करू नको, मी सगळं सांभाळीन. जा जा सांगेल जा. हा मी बिर्याणीची ऑर्डर केली, जा जा जा.
पण राहतो सगळं.
रायता? हो हो रायता सांगते. हो जा जा तुझं. बिर्याणीवर फसले.
काय Nakhwa, माझी बहीण येते की नाही?
हा हो येते येते येते. हा ती बघ आली. हा
ही कोण?
तुझी बहीण.
काय वेड लागलाय का तुम्हाला? माझी बहीण आणि एवढी जाडी?
नाही म्हणजे ते जास्ती मांस मच्छी खाऊन ना जाम मांस देते, म्हणजे चरबीवाला मावळ पका खाते की नाही, त्यासाठी जरा जाडी जाईल.
पण एवढी
पण तुला काय त्रास आहे? म्हणजे खाऊन पिऊन ठणठणीत आहे तरी तू मानस सांगतेस. मग खावायला काय दिलं नसतं, बारीक झाली असती तरी तू मानस सांगितलं असतं. मी करू ते काय करू?
नाही, तुमचं ठीक आहे हो, पण हिच्या बॉडीकडे लक्ष दिलं पाहिजे. तेवढी हिला अक्कल नको. अगं बोल काहीतरी.
नाही नाही नाही, ती बोलायची नाही, तिचा आज मंगळवार आहे तिचा.
आज सगळ्यांचा मंगळवार आहे, तुमचा काय शुक्रवार आहे का?
हा म्हणजे मंगळवार असला की नाही की तिचा मौनव्रत असतंय, म्हणजे तेव्हा ती काहीच बोलली नाही.
पण हा डोक्यावर पदर का घेतला हिने?
परंपरा, आमच्या परंपरा.
परंपरा? कुठली परंपरा?
आमच्या कसं आहे म्हणजे रक्षाबंधनच्या दिवसा पदर टाकतात डोक्यावर ना, कोणाला चेहरा दाखवीत नाही. जेव्हा सांजेला सूर्य मावळते ना तेव्हा बस काय करतात ते दाखवितात चेहरा.
या खोट्या खोट्या परंपरा वाटतायत.
खोटी खोटी? मग काय पदर? पदर टाकला की तू सुवाशीन.
अरे पण प्रत्येक वेळी मीच का?
तुला पदर करायची हौस आहे की नाही? मग काय नाही, काय काय पदर काय?
तू बांध Rakhi.
अरे चला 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 चला, हो झाली Rakhi बांधून, चला चला निघा.
Nakhwa, तुम्ही मला हाकलताय?
नाही म्हणजे दुपारपासून रिक्षा, ट्रेन, बस सगळं बंद होणार आहे, त्यासाठी तुला सांगितलं आताच जा.
बंद होणार का?
म्हणजे त्यांना राख्या बांधायच्या असतील की नाही?
काय बोलताय?
म्हणजे रक्षाबंधन आहे ना, त्यासाठी सगळं बंद व्हायचं आहे ना. आमच्याकडे रक्षाबंधन बंद होते.
असं म्हणता? मग आताच निघायला लागेल.
चला चला चला. हा.
अरे सुगंधा.
दादा, तुम्ही?
सुगंधा, मग ही कोण आहे? हे काय आहे?
नाही म्हणजे काय झालं, ही नती गेलं घरात, मग याला खोटी खोटी बहिणीच केलं मी.
खोटी बहीण? मग आता मार पण हाच खाणार.
ए, तुला मी Rakhi बांधली.
Rakhi बांधली ना, चल तुला भेटवस्तू देतो, चल चल. Nakhwa, Nakhwa, मला वाचव.
तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसतंय ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळते ते बीजा व्हिडिओ येवाच्यान, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.